नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रसादाचा शिरा एवढा मऊसूत आणि दाणेदार की तोंडात टाकताच विरघळेल. रव्याच्या एकन एक कणामध्ये तूप आणि साखर मुरलेली. आपण हे प्रमाण मनाने तर घेत नाही, पंडित महाराज किंवा गुरुजींच्या सांगण्यानुसारच आपण इथे परफेक्ट प्रमाण घेणार आहोत. तरीही हातात प्रसाद घेतल्यावर हाताला तूप लागेल, पाहूयात. तर प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी इथे आपण सव्वा असंच प्रमाण घेतो, म्हणून इथे मी एक वाटी सेट करून घेतली. तर या वाटीने इथेही सव्वा वाटी एवढी रवा घेतला आहे. तर हे एक पाव वाटीचं प्रमाण आहे, हे एक वाटी आणि ह्याच वाटीचा पावभाग ही लहान वाटी. तर इथे सव्वा वाटी रवा घेतला आहे आणि त्याच वाटीतला रवा आता दुसऱ्या वाटीत टाकून घेतला आणि ह्याच वाटीने आपण आता सर्व जिन्नस मोजूयात, म्हणजे थोडाफारसुद्धा कमी अधिक व्हायला नको म्हणून त्याच वाटीने साखरसुद्धा घेतली. तर ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने साखरही घेतली. आता साखरही आपण दुसऱ्या वाटीत टाकूयात आणि परफेक्ट असं त्याच वाटीचं प्रमाण घेऊयात. तर ह्या ज्या लहान वाट्या आहेत त्या पाव वाटीच्या आहेत, ह्या वाटीचे पावभाग होतात म्हणून ते बरोबर एकाच साईजच्या वाट्या आहेत दोघंही, म्हणून त्या पाव वाटीचं प्रमाण आहे ह्या वाटीसाठी. तर आता तूपसुद्धा मी ह्याच वाटीने मोजले आणि तेवढं सव्वा वाटी एवढं तूपही घेतलं. तर प्रसादाचा शिरा आहे म्हणून सव्वा वाटीनुसारच सर्व प्रमाण घेतलं आहे. सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी एवढं रवा. आणि जेवढी रव्यासाठीची किंवा साखरेसाठी वाटी भरून घेतली होती तेवढीच साजूक तुपाचीही वाटी भरून घेतली आहे. त्याच प्रमाणात जास्त गच्चही नाही किंवा अगदीच कमीही नाही, तर सपाट अशा ह्या तिघही वाट्या मी भरून घेतल्या. त्यानंतर आता एवढ्या वाटी शिऱ्यासाठीचं केळ्याचं प्रमाण पाहूयात. तर इथे अगदी लहानही केळं घेतलं नाही किंवा मोठंही नाही, तर मोठ्यातलाच थोडासा मध्यम असा भाग एक केळं घेतलं एवढ्या प्रमाणासाठी. आणि ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. तर इथे मी ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, पिस्ता, किशमिश घेतले आहे. आता त्यानंतर आपण दुधाचंही परफेक्ट असं प्रमाण पाहूयात. तर इथे सव्वा वाटी दूध सव्वा वाटी पाणी न घेता इथे आपण दुधात थोडासा बदल करणार आहोत. गाईचं दूध आहे म्हणून मी इथे 2 वाटी एवढं हे दूध घेत आहे आणि ह्याच वाटीमध्ये दुधाच्या वाटीमध्ये 1 वाटी एवढं पाणी घेऊयात. म्हशीचं दूध असेल तर तुम्ही 1.5 वाटी दूध घेऊ शकता आणि 1 वाटी एवढं पाणी घेऊ शकता. तर हे दूध आणि पाण्याचं प्रमाण परफेक्ट असं आहे, रसरशीत असा प्रसादाचा शिरा होतो. त्याचबरोबर तुळशीची पानं आणि अर्धा ते पाव इंच, माफ करा पाव चमचा एवढी वेलची पूड, अर्धा चमचा वेलची पूड घेतली. वेलची मी घरीच कुटून घेतली म्हणून थोडीशी जास्त दिसते. आता सर्वात आधी आपण दूध आणि पाणी गरम करून घेऊयात. तर एकाच टोपामध्ये आपण दूध पाणी मिक्स करून घेतलं होतं. तर आता दुसऱ्या बर्नरवर मी दूध पाणी गरम करायला ठेवलं, म्हणजे उकळी आणायला ठेवलं. आणि आता ह्या बर्नरवर इकडे आपण प्रसाद बनवूयात. तर गॅसवर कढाई ठेवून याचे सुरुवातीला 1 वाटी तूप होतं ते घातलं आणि ही पाववाटी जी आहे ती आपण थोडीशी बाजूला ठेवूयात.
पाववाटी तूप आपण नंतर वापरूयात. हवं तर तुम्ही यातही ॲड करू शकता, पण वरून असं तूप घातल्यावर अजूनच मस्त असा हा प्रसाद होतो. तर आता तूप कितपत गरम झाले असा थोडासा रवा टाकून पाहायचा. रवा मस्त फुलतोय की त्यानंतर आता सर्व रवा टाकून घेतला आणि सर्व रवा टाकून घेतल्यानंतर आता मस्त असा हा तुपामध्ये भाजून घेऊयात. तर तूप व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं, थोडासा रवा टाकून बघायचा. रवा वरती फुलून आला की मग सर्व रवा टाकल्यानंतर जास्त मोठ्या आचेवर न भाजता रवा मध्यम ते मंद आचेवर हा रवा भाजायचा. थोडासा वेळ लागतो रवा भाजायला, पण रव्याच्या एक एक कणामध्ये तूप मग मस्त मुरतं. तर रवा थोडासा भाजत आला की यात आता ड्रायफ्रूट घालून घेतले. ड्रायफ्रूटचे काप करून घेतले आणि सर्व ड्रायफ्रूट असे यात टाकले. तर हे पहा, इतपत हे ड्रायफ्रूट भाजायचे की हे पहा किशमिश असे फुगून मस्त बोरासारखे वरती येतात. तर हे पहा, टम्म असं हे किशमिश फुगले आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपले काजू बदाम पिस्तेही असे क्रंची होऊन जातात. वरून न घालता मी असे रव्यातच अजून भाजून घेतले. आता रव्याचाही रंग बदलत आला की तेव्हा घालायचं कापलेलं केळं. तर केळं मी अशी काप करून घेतले होते. आधी सुरुवातीला असं गोल कापलं आणि त्यात 4 भाग केले, म्हणजे बारीक असा हा केळ्याचाही चुरा होतो, पटकन हा रव्यामध्ये मॅश होतो. तर हे पहा, सर्व केळं आपण असं उलथाण्याने मॅश करत करत रवा भाजूयात. अजिबात मग कुठेही केळं दिसणार नाही. एकसारखं हे अजून 3 ते 4 मिनटं आपण केळं मस्त रव्यासोबत भाजून घेतलं आणि कुठेही आता दिसत नाही केळं. तर हे पहा, आजूबाजूने अशी जाळी पडली आहे, सुटसुटीत रवा झाला आहे, तूपही सुटतं आहे. हे पहा, मस्त असं याला तूप सुटलं आहे की तेव्हा समजायचं आपला रवा चांगला भाजला गेला आहे. त्यानंतर आता उकळलेलं दूध घालूया, दूध पाणी. तर सुरुवातीला असं थोडंसंच दूध घालायचं. नवशिके असाल त्यासाठी सांगते की तोंडावर एकदम उडू शकतं किंवा चटके लागू शकतात, म्हणून असं सुरुवातीला थोडंसंच दूध पाणी घालायचं. सुरुवातीला थोडं थोडं करून घालायचं आणि आता रव्यात मिक्स करून घ्यायचं, कारण रवाही गरम आणि दूध पाणी गरम असतं, म्हणून थोडं करून घालायचं. आणि आता मिक्स केल्यानंतर यात आपण सर्व हे दूध पाण्याचं मिश्रण घालून घेतलं. तर हे पहा, आता टोपात काहीही न शिल्लक ठेवता सर्व आता हे दूध पाण्याचं मिश्रण घातल्यानंतर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. दूध आणि पाणी चांगलं गरम करून घ्यायचं उकळी येईपर्यंत, तेव्हाच रव्यात घालायचं. आणि गॅस मी आता मोठ्या आचेवर केला आहे. जरी तुम्हाला आता हे थोडंसं पातळ दिसत असेल पण रवा मस्त असं हे दूध पाणी शोषून घेईल आणि तूपही, तर सुटसुटीत असा हा रवा होईल, आतपर्यंत मस्त तूप यात मुरेल. आत्ताच हे तूप कडेने सुटलं आहे. आता गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात. आता जरी रवा पातळ दिसत असला पण 2 मिनिटांनंतर हे पहा, मस्त असा रवा आपला फुलून गेला आहे. यातील दूध पाणी रव्याने मस्त शोषून घेतले आहे आणि कडेने तूपही वरती तरंगले आहे.
आता रवा आपण थोडासा मिक्स करून घेऊयात. गॅस मी मंद आचेवरच करून 2 मिनिटाची वाफ काढून घेतली होती. गॅस अजूनही मंद आचेवरच आहे. तर अगदी रसरशीत आणि मऊ लुसलुशीत असा हा रवा झाला आहे. हे पहा, कुठेही रव्याचा असा करकरीत कण लागत नाही. तर अगदी मऊसूत आणि लुसलुशीत असा हा प्रसादाचा शिरा होतो. आता एकदा सर्व मिक्स करून घेतलं तर तुम्ही पाहू शकता आत्ताच हा रवा साखर न टाकताच तरी इतका छान दिसतोय. आता यात साखर घालूयात. तर ही 1 वाटी आणि अजून ही पाव वाटी, तर बरोबर इथे 1.25 वाटी रवा, 1.25 वाटी तूप आणि 1.25 वाटी साखर घातली. आता ह्या साखर यात मस्त मिक्स करूयात. गॅस मंद आचेवर ठेवूनच साखर चांगली यात मिसळून घ्यायची. अगदी लुसलुशीत आणि रसरशीत हा प्रसादाचा शिरा तयार होतो. तर हे पहा, सर्व साखर यात मिक्स करून घेतली. वरून आता वेलचीपूड घालूयात. तर घरीच अशी मी ही वेलची कुटून घेतली. एक छोटीशी टीप, वेलची कुटल्या जात नसेल तर यात थोडीशी साखर घालायची आणि मग वेलची कुटायची. तर वेलचीच्या सालीसकटच मी इथे वेलची टाकून घेतली आणि वरून एक 5-6 तुळशीचे पानं घातली. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवर करूनच सर्व मिक्स करून घेतलं आणि यावर पुन्हा आता झाकण ठेवूयात काही सेकंदांसाठी किंवा अर्ध्या ते 1 मिनिटासाठी. आता पुन्हा झाकण काढले तर हे पहा, कडेने मस्त असं तूप सुटले आहे. आपण एकच वाटी सुरुवातीला तूप घातलं, अजून पाव वाटी तूप आपल्याकडे शिल्लकच आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती कडेने तूप सुटताना दिसतच असेल तुम्हाला. अगदी लुसलुशीत असा हा शिरा झाला आहे प्रसादाचा. आता जे शिल्लक राहिलेलं तूप आहे आता आपण ते वरून घातलं तर हे पहा, म्हणजे अजिबात तूप करपलेलं लागत नाही आणि तुपाचा सर्व स्वाद यात मुरतो आणि खूप टेस्टी असा हा प्रसादाचा शिरा होतो. आणि त्यानंतर आता वरून एक तुळशीचं पान घातलं किंवा असा थोडासा गोंडा तुळशीचा घालायचा आणि पूजा होईपर्यंत यावर झाकण ठेवूनच राखायचे. तर झाकण आता काढून घेतल्यानंतर मस्त असा प्रसाद आपण सर्व केला तर तुम्ही पाहू शकता अगदी लुसलुशीत हा प्रसादाचा शिरा आपला दाणेदार असा तयार झाला आहे. तोंडात टाकताच हा प्रसादाचा शिरा विरघळतो. कोणीही सहज तुम्हाला विचारेल प्रसादाच्या शिराची रेसिपी सांगा म्हणून. तर हे पहा, मस्त असा दाणेदार आणि मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. तर हातात घेऊनही तुम्हाला दाखवते की रव्याचा एकन एक दाणा असा सुटसुटीत आणि मस्त असा झाला आहे. हे पहा, अगदी हाताला तूप लागतं आहे आणि रव्याचा एकन एक कण मऊसूत आणि तुपात मस्त लपथपीत झाला आहे. तेवढंच टेस्टी आणि मऊ लुसलुशीत हा प्रसादाचा शिरा आहे. प्रसादाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.